मला त्रास झाला तर मी त्रास दिला पाहिजे या मताचा मी आहे. मी मनाचा मोठेपणा ठेवणं, दिलदार व्यक्तिमत्व ह्या सगळ्या शब्दांना मानत नाही. जो माझ्याबरोबर चांगला मी त्याच्याबरोबर चांगला, जो माझ्याबरोबर वाईट मी त्याच्याबरोबर वाईट.
तर जाऊन त्याच मैदानात जाऊन त्या व्यक्तीविरुद्ध उभं राहायचं, रान पेटवायचं, सगळं जे काही झालंय, अख्ख्या महाराष्ट्राची हेडलाईन होती दुसऱ्या दिवशी.
<laughs> काय बोलणार आपण त्याच्यामध्ये? मी तुम्हाला सांगतो, मी it's pretty surprising. मला हे अपेक्षित नव्हतं की सुरुवातीला, नंतर मला कळालं होतं, त्यांना नव्हतं जाणवत पण मला जाणवत होतं की हे मी करू शकतो.
हां, हां. बर. हं.
मूळ स्वभावात बदल करत पहिली वेळ होती की मी काही पत्ते राखून ठेवले.
बर.
तसं मी फार स्पष्ट बोलणारा माणूस आहे, पण मी लोकसभेच्या विधानसभेच्या प्रवासामध्ये अनेक गोष्टी स्ट्रॅटजीने केल्या. पारनेर विधानसभा असो किंवा संगमनेर विधानसभा असो किंवा राहुरी किंवा इतर गोष्टी, पण खास करून या दोन विधानसभा विशेषतः फार स्ट्रॅटेजिकली आम्ही गेलो.
हं, हं.
प्रत्येक गोष्ट स्ट्रॅटेजिकली केली गेली. ही अचानक लागलेली लॉटरी नाही. उमेदवाराच्या निवडीपासून, म्हणजे अमोल खताळ हे काही ॲक्सिडेंटली झालेला आमदार नाही.
ओके. हं.
माझ्या वडिलांचं नाव वेगळं होतं चर्चेमध्ये, माझं नाव वेगळं होतं.
हो, हो.
मी आपलं नाव डिफेंड केलं माननीय एकनाथ शिंदे साहेबांसमोर आणि मग तो आमदार झाला. त्याच्यामागं अनेक वेगळे वेगळे पेहलू आहेत जे कदाचित संयुक्तिक पणे ॲक्ट करतात आणि मग तो रिझल्ट आपल्याला टर्नओव्हर मिळतो. तर त्यामुळं माझं आज मी शांत आहे, कारण की माझा सगळं विषय आता क्लिअर झाला आहे.
हं.
म्हणजे I have started from zero, I am happy in life.
Okay.
माझं जे करायचं होतं, कारण की उद्या एक गोष्ट लक्षात घ्या की मी जर हे केलं नसतं तर माझ्या मागचे मुलं देखील याच्या माग हा विचार करतो कार्यकर्ता, याच्या मागं काय उभं राहून करता, याला तर संपवून टाकले, याच्या मागं कोण आहे?
हं. मग राजकारणात असं जाऊन प्रत्युत्तर द्यायला हवं या विचारांचे आहात तुम्ही.
हंड्रेड पर्सेंट दिलंच पाहिजे. ते शांततेत द्या की ॲग्रेशननी द्या, पण द्या. राजकारणामध्ये सोडून देणारा माणूस हा मूर्ख असतो, सोडता येत नाही. आजोबा पण तेच करायचे, पण ते शांततेत हळूहळू करायचे.
त्यांची वेगळी स्टाईल होती.
माझी स्टाईल वेगळी, पण आमच्या दोघांचा उद्देश तोच.
वडील काय म्हणतात यावर?
वडील <laughs> वडिलांना त्यांची फिलॉसॉफी कधी आवडली नाही, माझी तर आवडतच नाही. ते फार सरळ मनाचे माणूस आहे, व्यक्ती आहेत, फार सरळ मन आहे त्यांचं आणि त्यांना या सगळ्या गोष्टीपासून फार लांब आहेत. राग, द्वेष, त्यांचं मन फार मोठं आहे, प्रचंड मोठं मन. याला माफ, त्याला माफ, जाऊ दे, दे सोडून.
मी तसा नाही, तर माझा तो प्रॉब्लेम आहे, त्याला मी काही करू शकत नाही. पण मी मुद्दामून कोणाला त्रास देत नाही.
हां.
तुम्ही तुमचं प्रपंच चालवा, मी माझा चालवतोय. आणि राजकीय व्यासपटलामध्ये पक्षाची भूमिका आणि राजकारण हे करावं, आमचा काही आक्षेप नाही. पण सुपाऱ्या घेऊन डायरेक्ट जिथं तुमचा काही संबंध येत नाही, संगमनेरकरांचा कधी काही संबंध नव्हता माझ्या लोकसभेमध्ये, पण ते निवडणूक त्यांची नसताना पाचशे कर्मचारी पाठवणं, एवढं पार पणाला लावणं, काय गरज नव्हती.
हं.
हा, त्यांनी येऊन प्रचार याच्या अगोदरही केलाय, प्रचार करतात, भाषण करतात, भाषण करावं, पक्षाची भूमिका मांडावी, महाविकास आघाडीची त्यांनी भूमिका मांडावी, आमचा काय आक्षेप नाही. थोडी वेगळा पक्ष असं तर म्हणू शकत नाही, नाही नाही भाऊ हा आमच्याकडचा मुलगा फार चांगला आहे, याला विचार करू नका, हा चांगला, असं बोलू शकत नाही. पण तुम्ही जर गोष्टी पर्सनल करताय
हं.
तर दुर्दैवाने त्याचं उत्तर पण पर्सनलच होतं. त्यामुळे मी पण अगोदर तिकडे जाऊन भाषण केलंय, this time it was personal, कारण की मला पर्सनली ते फील झालं, तेवढाच विषय असतो. आणि राजकारणामध्ये इमोशनल असणं गरजेचं आहे, इमोशन न दाखवणं त्यापेक्षा जास्त गरजेचं आहे. आणि एखादा तुमच्यावर प्रसंग आला, पराभव झाला, तर त्याचं उत्तर दुसऱ्याच्या व्यक्तीच्या पराभवानेच तुम्हाला मिळू शकतं. तुम्ही किती जरी भाषण केलं, तुम्ही किती जरी एखाद्या व्यक्तीबद्दल मत व्यक्त केलं, पण जर तुम्ही त्यांना पराभूत करू शकले नाहीत तर मग तुमचं राजकारणामध्ये काही उपयोगच नाही. टिट फॉर टॅट हा फॉर्म्युला आहे आणि या फॉर्म्युल्याने सगळेच जण चालतात. त्याचं काही मी वेगळं करतो असं काही नाही. बाकीचे लोक अपयशी ठरले, प्रयत्न सगळे करतात, बाकीचे लोक अपयशी ठरले, मला त्याच्यामध्ये यश मिळालं, मला काय फार आनंद झाला त्यांना पराभूत करून असंही नाही आहे.
हं.
एखादा दोनदा माझ्या समोर समोर एखाद्या कार्यक्रमादरम्यान मला दिसले तर मी पायच पडतो त्यांच्या, आजही पडतो.
बरं.
त्यांना विचारून पहा की कधी मला एकदा, मला आठवत नाही कधी भेटले मधल्या काळात, मी पायच पडले त्यांचे. माझ्या व्यक्तिद्वेष नाही,
हं, हं.
पण शेवटी माझा आत्मसन्मान, माझा स्वाभिमान आणि माझ्या मागं उभे असलेले लोकांनी संघटना, त्यांना मला कुठंतरी माझी प्रतिमा बनवून ठेवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या असतात ते एक राजकीय व्यक्ती म्हणून मी करतो.